फड सांभाळ तुऱ्या लाग आला, तुझ्या उसाला लागल कोला. जेव्हा अशी शेतं बघतो तेव्हा मला हे सुलोचना चव्हाणांचं गाणं अगदी 100% आठवतं. त्याचं कारण मस्तपैकी भटकंतीला नेहमीप्रमाणे बाहेर पडलेलो आहे. यावेळेला परिसर आहे जेजुरी पुरंदर सासवड ह्या परिसरात भटकायला बाहेर पडलो आहे. शेतामध्ये जायचं आहे, लोकल एका शेतकरी मित्राला भेटायचं आहे, जेजुरीचं दर्शन घ्यायचं आहे. त्यामुळे चला, फक्त ही शेतं मला मोह पाडतायत म्हणून इथं मी थांबलो. काय मस्त दिसतायत बघा, तुरे आलेले आहेत सगळे छानपैकी. हा हा हा, क्या बात आहे. चला चला चला. मंगेश मल्हार गडाला घेऊन आलेला आहे. जय मल्हार. या या.
इतकं मस्त दर्शन झालेलं आहे. क्या बात आहे मंगेश, खूप समाधान मिळालं. आणि इथे बरेच भाविक जे आहेत ते नुसत्या दर्शनाला नाही तर नवीन नवीन लग्न केलेले नवरा नवरी सुद्धा इथे आलेले दिसतात. इतकं मस्त वाटतंय ना, वा वा. गड जेजुरीला येऊन मन अगदी प्रसन्न झालेलं आहे. इतके वर्ष तसं बघायला गेलं तर पुण्यापासून लांब नाही आहे, पण प्रत्येक गोष्टीला योग यायला लागतो. तो योग आज जमून आला मंगेशमुळे आणि त्यामुळे जेजुरीचं मस्त दर्शन झालेलं आहे. जय मल्हार, जय मल्हार. मल्हार गडावरनं जेजुरीचं विहंगम दर्शन करतं. एकीकडे लांबवरचा धरण दिसतं तर दुसऱ्या बाजूला पेशवेकालीन तलाव सुद्धा दिसतो. गडावर जाऊन मस्त दर्शन झालेलं आहे आणि त्याच्यानंतर पहिल्यांदा देवदर्शन आणि मग पेटपूजा. पहिल्यांदा पेटपूजा नसते करायची. मस्त जागी आलोय म्हणजे क्या बात आहे. हा, हे बघा तुम्ही फक्त, ही शिवनेरी मिसळ आहे. शिवनेरी मिसळ सगळ्या गोष्टी ते वेगवेगळ्या पद्धतीने देतात, तरी जी आहे ती वेगळ्या मस्तपैकी छोट्या बादलीमध्ये देतात. आणि हे असं सगळं मांडून तब्येतीत मिसळ खायची. बघा शिवनेरी मिसळ, क्या बात आहे. होऊन जाऊ दे.
सुनंदन सरांचं माझ्या शेतामध्ये स्वागत आहे.
<laughs> खूप दिवस मनात इच्छा होती की याच्या शेतात मध्ये हा म्हणला की सर वाटाणे घेऊन येतो. अरे म्हणलं बाबा तू नको येऊ, मी येतो तुझ्याकडे, कारण मला हे बघायचंय. हे बघा इकडं बघा, हे बघायचंय, हे शेत बघायला तर आलेलो आहे आणि हाच खरा आनंद आहे. वा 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 वा.
अशी पानं वर केली की मिरच्या खाली दिसत आहेत. हे इकडनं बघितलं ना तर उन्हात बरोबर दिसेल. हे कर वर, हे बघा, हा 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 हा, क्या बात आहे. आणि या बाजूला हे बघा तोडणी पण चालू आहे मिरच्यांची. मंगेश, तुझ्या मागचं झाड तजेलदार दिसतंय, परंतु माझं कदाचित नजर चुकत असेल, हे मला तजेलदार तेवढं दिसत नाही. असं काय रे?
सर, ह्याच्यावरती थ्रिप्सचा अटॅक झालेला आहे आणि त्याच्यामुळं त्याच्या रस शोषणाचं काम केलेलं आहे त्यांनी.
हा हा,
तर त्याच्यावरसाठी आपण हे ट्रॅप लावलेले असतात असे.
बघू काय हे.
आणि ह्या ट्रॅपवरती बघा, हे चिकटलेले तुम्हाला मिळतील सगळे थ्रिप्स आणि माइट्स आहे त्याच्यावरती.
हा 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 हा,
ह्याला सापळे बोललं जातं.
बर.
आणि ते लावल्यानंतर आपल्या मिरचीच्या प्लॉटवरती होणारा अटॅक ह्याच्यामुळे कमी होतो.
अरे मग शेजारच्या या झाडावरती आणि या झाडावरती नाही.
हो, ह्या झाडावरती नाही आहे.
काय कमाल आहे, कमाल आहे, कमाल. आणि इवन मला या दोन मातीमध्ये इथली माती जी दिसते ना, ही मला एकदम शुष्क दिसतेय, परंतु आतली वाटत नाहीये. असं काय?
सर, आता आपण हा जो मल्चिंग वापरलेला आहे, ह्या मल्चिंगमुळं पाण्याचं बाष्पीभवन खूप कमी होतं आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बघताल तर पांढऱ्या मुळ्यांची वाढ खूप चांगल्या पद्धतीने झालेली आहे.
हा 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 हा,
आणि ह्या क्लायमेटमध्ये आतमध्ये हीट जनरेट होते आणि हीट तशीच राहते, त्यामुळं झाडांची वाढ खूप चांगल्या पद्धतीने होते. तुम्ही बघू शकता आता झाडांची वाढ कशी झालेली आहे किंवा मिरच्या कशा लागल्या आपल्या पूर्ण झाडाला. तर ह्या क्लायमेटमध्ये आपल्याला मल्चिंग पेपरचा वापर आपण केलेला असतो शेतीमध्ये आणि ह्याला आता आधुनिक शेती म्हणलं जातं. हे बाकीच्या ठिकाणी वापर होत नाही, त्या ठिकाणी मिरचीचं झाड तुम्हाला एवढं बघायलाच मिळणार नाही ह्या क्लायमेटमध्ये.
बर बर बर. हम्म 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 हम्म.
ते पांढरी मुळी तुम्ही बघू शकता डेव्हलप झालेली.
हो हो, आहे ना, आहे, डेव्हलप झाले. नाही, पाण्याचं कंटेंट आज जसाच्या तसं राहत.
हो
वा वा वा.
सर, माझ्या मळ्याची खरी शान आहे ना तरी माझी विहीर आहे, तुम्ही बघू शकता.
सारे दणकट आहे की रे एकदम. हा,
हो सर,
ओहो, एवढं स्वच्छ पाणी काय रे मंगेश?
हो सर, सगळे नॅचरल सोर्सेस सर आहे त्याचे, सगळं झऱ्याचं पाणी सर आहे.
हे सगळं झऱ्याचं आहे पाणी, आणि मला मासे बिसे अगदी स्पष्ट दिसत आहेत.
हो
हा हा, किती खोल आहे ही?
सर, 75 फूट आहे.
कासव पण आहे.
हो
<laughs> वा वा वा, क्लास. जिवंत झऱ्याची विहीर आणि इतकं स्वच्छ पाणी. वा वा वा. मंगेश, आठवण म्हणून एक मिरची घेऊन जातो रे बाबा.
बरं सर. सर, एवढं सगळेच घेऊन जा.
एवढ्या काय माझी मिरचीनी ओटी भरतो की काय?
हो,
हा झालं, मला आता घरी हेच खायला मिळणार, बाकी काय नाही मिळणार, एवढं लक्षात ठेव. अहो काय हे बघा, हे बघा बघा बघा, रंग बघा त्याचा, तजेला बघा, हे बघा.
थोडं घ्या ना.
आता काय दाखवतोस मित्रा?
सर, हा आपला कोबीचा ऑर्गॅनिक प्लॉट. आपण सगळं ऑर्गॅनिकमध्ये पिकवलेला कोबी आहे.
आई शपथ, काय मस्त आहे बघा, हे बघा. वाव मंगेश, काय रे हे? हा
सर, शेततळ आहे आपलं.
हा हा
आपण आपल्या शेतीसाठी आहे ना वॉटर बँक बनवून ठेवलेली आहे.
हा हा
त्याची क्षमता 1 कोटी 20 लाख लिटरची आणि ह्याच्यामध्ये आपण मत्स्यपालन केलेलं आहे.
हा हा कोणाचं
चिलापी जातीचे मासे त्याच्यामध्ये सर सगळे.
हे सगळे बागडतात ते?
हा, हे सगळे सगळे सगळे. आता ह्याच्यामध्ये 2 टन मासे आहेत सर.
आई शपथ,
ह्याची खोली 42 फूट आहे सर. आता इथून
किती दिवस लागले बनवायला?
महिना गेला सर मशीनचा.
बापरे, चांगले मोठे झालेत की रे.
हो हो.
केवढे चिलापी मासे, बाप रे बाप. माशांचं खाद्य मंगेश टाकतोय, ते सगळे येत आहेत बघा.
लवकर ये वर, लवकर ये वर, लवकर ये वर, ये तर.
काय Lele, मजा चालली आहे ना?
देवाची करणी नारळात पाणी, मी फक्त ते पितोय, बाकी काही नाहीये. <laughs> ना स्ट्रॉ ना काही. परंतु तुम्हाला सांगतो, फ्रीजमध्ये ठेवल्यासारखं गार पाणी आहे आणि इतकं गोड आहे. परत मी म्हणतो, या कॅमेऱ्याला ना चव ना ढव, ती मलाच कळते फक्त.
आईश चालली आहे, आईश.
आजच्या भटकंतीमधला अजून एक स्पेशल जागा, ते म्हणजे पांडवकालीन भुलेश्वर मंदिर.
एका दगडामधनं कोरलेलं, पांडवांनी म्हणे कोरलेलं असं हे देऊळ आहे. अर्थातच आत गेल्यानंतर शूटिंगला परवानगी नाही आहे, म्हणून बाहेरनं तुम्हाला फक्त दाखवतोय. स्पेक्टॅक्युलर, अफलातून.
एवढी जड आहे ती.
या ट्रिपमध्ये शेवटच्या टप्प्यात जे आलेलो आहे ते यवतच्या पुढं आम्ही आलो आहे, जेजुरीकडे जाणाऱ्या रस्त्यावरती. हा अख्खा एरिया जो आहे 350 एकरचा, हा अंजिराच्या फळबागांनी भरलेला आहे. ही जी तुम्हाला दिसत आहेत सगळी अंजिराची झाडं आहेत. अरे मंगेश, कुठं फिरवतोयस, कुठं घेऊन आलायस आम्हाला?
सर, अंजिरामधले आपली सगळ्यात जास्त मोठं काम कोणी केलं असेल तर आपले समीर साहेब डोंबे यांनी पवित्रक नावाने ब्रँड स्थापन केलेलं आहे आणि त्याच्यापासून जेली आणि वाईन बनवलेलं आहे. तर आपण त्यांच्या प्लॅन्टला भेट देणार आहोत आता.
हाच ब्रँड. अरे कसा आहेस मित्रा?
छान सर, एकदम छान.
काय काय दाखवणार आहेस आज, काय प्लॅन आहे?
अंजिराचा माझा प्रक्रिया उद्योग, त्यामध्ये बनणारी वेगळी वेगळी उत्पादनं आणि अंजिराचं माझं आकर्षक पॅकिंग पवित्र नावानं जे आम्ही सगळीकडं भारतामध्ये सेल करतो, त्या संदर्भात तुम्हाला थोडीशी माहिती देणार.
कारण अरे अंजीर तर आम्ही खाणं सोडून बाकी काहीच बघितलेलं नाही.
असं अंजिराच्या शेतीसहित सगळं तुम्हाला सर्व दाखवणार आहे.
चल चल चल, मला बघायचंच आहे, चला.
हे सगळं चालेल. आता तुम्ही आता समोर पाहताय पॅकिंग केलेली सगळी फळं वेगळ्या वेगळ्या पनेटमध्ये 4 पीस, 6 पीस, 8 पीस आणि त्याच्यावरचे वेगळे वेगळे स्टिकर ब्रँडिंगचे आपण लावून वेगळ्या वेगळ्या मॉलमध्ये, सुपर मार्केटमध्ये, ऑनलाईन ई कॉमर्स साईटवरती आपण त्यांच्यासाठी पाठवत असतो. त्याच्यामध्ये काही ऑर्गॅनिक पवित्र जे तुम्ही पाहताय ते अंजिराचं संस्कृत नाव, त्या नावानं आपण अंजिराची सर्वत्र विक्री करतो. समोर पाहताय तुम्ही ती अतिशय गोड अशी पिकलेली फळं की जी बाजारापर्यंत पोहोचवायला अडचणी निर्माण होतात, मग त्यापासून आपण जाम बनवतो. आणि ही जामची काही उत्पादनं तुम्ही समोर इकडून पाहू शकता. अंजीर आपण 4 फ्लेवरमध्ये जाम बनवतो. लाल रंगाची जी कॅप दिसते तर केसर फ्लेवर आहे. त्यानंतर पिवळ्या रंगाच्या ज्या 2 कॅप आहेत त्याच्यामध्ये एक हनी मिक्स आणि प्युअर, आणि काळ्या रंगाच्या झाकणाची जी बॉटल दिसते तो कार्डेमम म्हणजे विलायची पावडर त्याच्यामध्ये आपण टाकतो. असे 4 वेगळ्या वेगळ्या व्हॅरियंटमध्ये आणि कुठलेही आर्टिफिशियल कलर फ्लेवर आपण त्यात ॲड करत नाही. ॲक्च्युअल इन्ग्रेडियंट म्हणजे ते पदार्थ आपण त्यामध्ये घालतो. म्हणजे केसरमध्ये केसर घालतो, हनीमध्ये वाईल्ड हनी घालतो, कार्डेममध्ये विलायची पावडर घालतो. अशा पद्धतीनं आमचं उत्पादनाचं काम चालतं.
कारण होतं काय की इतकं जर का प्रमाणामध्ये अंजिराचं उत्पन्न इतक्या मोठ्या प्रमाणात येतं, परंतु हे नाजूक फळ आहे नाही का रे?
नाजूक नाजूक फळायचे, त्यामुळं पिकलेलं परिपक्व झालेलं फळ शहरामध्ये ग्राहकांपर्यंत पोहोचवायला अडचणी भरपूर निर्माण होत आहेत. त्यावरती काम करतोय आम्ही पॅकेजिंग डेव्हलप करण्यासंदर्भात, की जे तोडणीनंतर तुम्हाला 2 दिवसानंतर जरी मिळालं तरी ते खराब होऊ नये, त्यामध्ये फंगस पकडू नये, असा प्रयत्न सुरू आहे.
फारच सुंदर, फारच सुंदर.
Thank you sir.
पण खरं गोड अंजीर कसं तू दाखवणार?
त्याच्या रंगावरून पूर्ण जांभळ्या किंवा काळ्या रंगाचं झालेलं अंजीर परिपक्व झालेलं असतं. हे फळ तुम्ही इथं पाहू शकता. परंतु अतिशय नाशवंत असल्यामुळं, आता हे परिपक्व झालेलं फळ आहे पूर्ण, पण खूप नाशवंत असल्यामुळं इतक्या जास्त स्टेजचं परिपक्व झालेलं तुमच्यापर्यंत पुण्या मुंबईच्या शहरातल्या कस्टमरपर्यंत पोहोचवायला अवघड जाते.
हां हां
त्यामुळं जरा ते अर्ली स्टेजचं, म्हणजे आपण इथं पाहू शकतो की थोडंसं त्याच्या अर्ली स्टेजमधलं थोडं हिरव्या रंगाचं, थोडं पिवळसर रंगाचं हे पॅकिंग करायला लागतं आणि ह्याच्यामध्ये साखर उतरलेली नसते.
हां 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 करेक्ट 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 करेक्ट. बर,
अंजिराचं असं आहे की झाडावरतून तोडताना जेवढी साखर त्याच्यामध्ये आहे तेवढीच साखर शेवटपर्यंत राहते, साखर वाढत नाही त्याच्यातली.
इतका महत्त्वाचा मुद्दा सांगितला आहे, कारण आंब्याच्या सीझनमध्ये आपण बघतो की कोकणातनं कैरी स्वरूपात आंबा येतो, त्याची आढी आपण लावतो आणि जसा तो पिकत जातो तसं कैरीचं रूपांतर आंब्यात होतं, त्याच्यामध्ये गोडी उतरत जाते. आपण फणसाचं सुद्धा हे पाहिलं, चिक्कूचं सुद्धा हे पाहिलेलं आहे. हे एकच फळ असं आहे जे हा सांगतोय की झाडावरून उतरवत असताना जी गोडी असते तीच फर्स्ट आणि फायनल. त्यामुळे मी कुठलं खाऊ ते तूच सांग.
तुम्ही ते खावा, हे खावा.
मी हे खाऊ?
हो.
मध मध सर.
साधारण
गोडीने मन भरून जाणं म्हणजे काय, कॅमेऱ्याला नाही ओकळणार.
<laughs>
क्लास.
25 ते 30% साखर त्याच्यामध्ये असते.
आणि नॅचरल येते.
हो, ते काय कळतं. शेतकऱ्याला भेटणं शेताच्या जवळ जाऊन, बागेच्या जवळ जाऊन याची मजा काही और आहे. आणि त्यातनंही जेव्हा शेतकरी हा उद्योजक बनतो, फूड प्रोसेसिंगमध्ये येतो आणि स्वतः काही प्रयोग करून बघतो, जे कधी चुकतात कधी बरोबर ठरतात, पण तरी हटत नाही. आता या मित्राचंच बघा की पवित्रक नावाचा ब्रँड काढला आणि या ब्रँडचे तुम्ही कधी ऐकलंय तरी का की तुम्ही अंजिराचा 3 फ्लेवरमधला जॅम मिळू शकतो. आणि आता याचा तुम्हाला मी पुरावा देतो की यांनी इथं हा लपवून ठेवलाय, पण स्टार, बिग बास्केट, रिलायन्स, वसुंधरा या सगळ्या ठिकाणी हे आता व्यवस्थित उपलब्ध सुद्धा आहे. म्हणजे कितीही नाशवंत फळ असलं तरी त्याच्यावरती प्रोसेसिंग करून योग्य पद्धतीने त्याचा उपयोग होऊ शकतो. फक्त त्याच्याकरता शेतकरी पाहिजे आणि शिकलेला शेतकरी पाहिजे आणि उद्योजक उचापात्या करणारे शेतकरी पाहिजे असं मी म्हणेन. त्यामुळे वडिलांनी पिढीचा जे व्यवसाय चालू ठेवला तो व्यवसाय चालू ठेव.